नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे, म्हणजे मी एवढ्या लवकर साडेपाच वाजता निघलो आहे, म्हणजे कुठेतरी जायचं आहे म्हणूनच निघलो आहे. म्हणजे आता आम्ही जाणार आहोत आपल्या ग्रुपसोबत एकविरेला. दरवर्षीप्रमाणे पावसाळ्यात आम्ही जातो, तसं यंदासुद्धा चाललो आहे. आणि यंदा जरा एक्साइटमेंट आणि मजा खूप आहे, कारण पोरं पण जाम वाढलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे. आता मी जातो आहे, म्हणजे हे बघा नाश्ता करतो आहे, नाश्ता करून बॅग वगैरे भरले, नाश्ता करून डायरेक्ट स्टॉपवर जातो. आणि अजून मला माहिती नाही, मी गेलो आहे नाही स्टॉपवर की टेम्पो वगैरे आला आहे की पोरं बिरं काय आलीत का बघ बघितली नाही, तर बघत राहा पुढे, डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो. सकाळचे पाच वाजले पूर्ण. हे बघा कालोखच आहे अजून, कालोख आहे अजून पूर्ण. आता आम्ही चाललो आहे दोघे, हे बघ आर्यन आणि मी चाललो, आणि पोरं असतील नाक्यावर, बघूया डायरेक्ट नाक्यावर जाऊन.
A few moments later.
तू गप बस. आमचा टेम्पो आलेला आहे आता आणि फुल पद्धतशीर जागा आतमध्ये, फुल एकदम पद्धतशीर जागा आपल्याला आतमध्ये. आयो चला एकवीरेला निघालेलो आहोत आम्ही आणि मात्र की जय एकवीरा माते की जय, जय. चला आता डायरेक्ट भेटू. आता पत्ता गेलेला बसलोय, डायरेक्ट भेटू नंतर. तर आमचा आता पेनला स्टॉप झालेला आहे भाजी घेण्यासाठी. हे बघा पेनला भाजी पेनला भाजी घेण्यासाठी स्टॉप झालेला आहे इकडं. हे बघा आता भाजी घेतो आणि अजून काहीतरी सामान घ्यायचं आहे, तो घेतल्यानंतर डायरेक्ट आपण जाऊ तिकडे. चला.
जास्त इथं आम्ही खाऊ. लाल बीट, लाल बीट
<laughs> रोहित भाईचा फॅन फॉलोईंग बघा. रोहित भाई एकदम विल्यावर आलोय आणि रोहितचा पूर्ण पद्धतशीर सगळी त्याला बघता रे बघा, पद्धतशीर सगळे ब्लॉग बघतात रोहित भाईचा. रोहितची फॅन फॉलोईंग जाम आहे जाम. ब्लॉग बघा, ब्लॉग रोहितचा एकदम खतरनाक. या आमच्या इकडे जेवणाची तयारी चालू आहे बघा, इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
एकदम पद्धतशीर बघता रोहितचा ब्लॉग, एकदम जाम फॅन बोलू आहे रे रोहितची. विशाल एकदा डान्स करू दाखव. का बोललास? विला बघा, विला एकदम मस्त. हा गेट आहे आणि इथून पूर्ण असा विला आहे पूर्ण. शांती शांतीताई विला एकदम भारी आहे. स्विमिंग पूल वगैरे. आता आपण आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हे बघा, हा लिव्हिंग आहे पूर्ण मोठा. यानंतर हा बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे. इकडे किचन आहे. आणि आता वरती जाऊया. वर हा एक बेडरूम आहे आणि हा एक बेडरूम आहे. असे तीन बेडरूम आहेत. आणि पूर्ण बाहेर बाहेर बघा, बाहेर एकदम भारी आहे. हे बघा खतरनाक. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू खतरनाक. पाऊस आलाय पण व्ह्यू बघा खतरनाक आहे एकदम. आणि मगाशीच मी येऊन झोपलो कारण कंडिशन बेकार झाली जाम. आणि पाऊस पण आहे आणि जाम ताप भरल्यासारखं वाटतं. आता तिकडं चालू आहे, गडबड चालू आहे जाम. हे बघा, हे दिसत असेल, लय गडबड चालू आहे. आता तिकडंच जातोय जरा फ्रेश व्हावं. काय आवाज आहे यार. हा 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 हा, क्या बात आहे. आणि इकडे सलाडचा काम चालू आहे, एकदम पद्धतशीर काम चालू आहे. हा हा क्या बात आहे. आणि इकडे जेवणाचं काम अजून चालू आहे. आणि जय पाटील कुक दाखव इकडं.
मला अटक करावं पुण्यात, रेकॉर्ड ब्रेक केलाय नाद, आपण फुलच्या गुन्ह्यात जेव्हा भेटल मी गुन्ह्यार, मला अटक करावं पुण्यात. आधारवाडी आणि तलोजा जेलना धरायली माझा नाही.
या गाडीला ब्रेक नाही, बेल नाही, डायरेक्ट टॉपचा गेअर लागतो गाड्या.
तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, गिरमिर गिरती नासा येना सजना येना.
पाऊस दारा.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. आ हाय हाय ओ ओ ये.
One eternity later.
नमस्कार गाईज, तर गुड मॉर्निंग. आणि आपला आजचा ब्लॉग आत्ता कंटिन्यू झाला म्हणजे त्याच्यानंतर हे बघा आमची सर्व पब्लिक येत आहे मागून. काल नंतर डायरेक्ट आज कंटिन्यू केला आहे ब्लॉग. डायरेक्ट आता एकविराला पोचलो आहे. बघा पायथा मंदिर आहे इथं. पायथा मंदिरला जातोय, पाया पडतोय आणि मग डायरेक्ट वरती जाई जाऊ. आणि काल तुम्ही बघितलं असेल तमाशा केला, पूर्ण पूर्ण तमाशा केला इथं विल्यावर. आता कंटिन्यू राहा, बघूया पुढे.
आम्हाला घेतलंच ना अजिबात.
ते अचानक बोलता आम्हाला नाही घेतलं, सुमाला नाही घेतलं.
Control. Control.
घेत घे, घेऊ तुला किती घेऊ घे.
Good morning guys, have a nice day. इकडे बघा, व्हिडिओ काढते सगळ्याची. आ एकवीरा माते की आये आये या या ये आये आये. तर फायनली आता आमचा दर्शन घेऊन झालाय आणि आता खाली चाललोय. अं, सर्व बाकीचे पोरं गेलेत पुढं आणि आम्ही मागं चाललोय. तर मस्त वाटला आणि वातावरण पण जरा मस्त आहे पावसामुळे. आता आपण खाली चाललोय तिकडं, अं, कारण आम्हाला वाजलेत तीन, आता तीन वाजलेत आणि जेवण बिवण करून रात्र होईल जाम. आता चाललोय खाली, डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटू. बघ सर्व पोरं आहेत तिकडं, मागं पण आहेत, मागं पण येत आहे. चला तर भेटू आपण नंतर पुढे. जेवून जरा बाहेर गेलो होतो आणि इकडे सामान आणायचा होता आणि आता निघायची वेळ झालेली आहे. दोन दिवस जाम मजा केली फुल. आता निघलोय, आता डायरेक्ट टेम्पोमध्ये जातो. चला तर फायनली निघालेलो आहोत आणि एकदम पसारा हे बघा, पद्धतशीर बसलाय खाली. जय.
मावशीला चाय घ्यायला थांबलोय आणि इकडं बघा शॉपिंगला आलं सगळी.
माझा एकरचा खाना, माझा एकरचा खाना, एकरचा.
चला शॉपिंगला. परत परत परत. हे वाट बघतच. जा जा जा. ऋषा नंबर मागत आहे. ऋषाला ऋषाला तो आवडलाय तो बघ. पळाला आतमध्ये. सो फायनली आपला ब्लॉगचा एंड झाला. म्हणजे रात्री मी एंड करणार होतो पण मी झोपलो, कारण जाम दोन दिवस जाम कंटाळला, म्हणजे अंग बिंग दुखत होता म्हणून मी रात्री झोपलो. तर आपला ब्लॉग तुम्हाला जर तुम्ही एंडपर्यंत आता आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कंटिन्युअसली आपले ब्लॉग पुढे होतील, कारण टाईम नाही भेटत थोडासा, तर ब्लॉग व्हायला थोडा टाईम नाही भेटत, तर आता कंटिन्युअसली करत जाईन. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला हा ब्लॉग, आणि पुढे पण टाकू. तर असंच आता आपला ब्लॉगचा हे एंड. भेटूया पुढे पुन्हा एकदा चाबूकवाल्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.